ज्याप्रमाणे मुळ्याचे आरोग्यदायी फायदे आहेत, अगदी त्याचप्रमाणे मुळ्याच्या भाजीचेही अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. मुळ्याच्या भाजीमध्ये iron, calcium, folic acid, vitamin C आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात. ह्याचे फायदे जाणून घेऊया, त्यासोबतच ही भाजी कशी करायची ते देखील पाहूया. लोखंडाची कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घातला आहे. कांदा थोडासा आपला परतला गेला ना की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत, त्या देखील आपण यामध्ये परतून घेऊया. मुळ्याची भाजी ही ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवते, त्यामुळे ज्यांना डायबिटीसची समस्या आहे त्यांनी मुळ्याच्या भाजीचे सेवन अवश्य करावे. यामध्ये मी थोडीशी हळद, लाल तिखट आणि एक अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे, तो देखील आपण परतून घेऊया. मुळ्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे याने पोटाशी संबंधित समस्यांपासून देखील आराम मिळतो. इतकेच नाही तर ही भाजी खाल्ल्याने केस गळतीची समस्या देखील दूर होते. पाव वाटी मूग डाळ मी भिजवून यामध्ये घातली, ती परतून घेतली आणि त्यामध्ये 2 छोटे किसलेले मुळे आणि मुळ्याची पानं देखील बारीक चिरून घेतली आहे, ती घातली आहेत. आता ही आपण छान परतून घेऊया. मुळ्याची पाने मूत्राशय स्वच्छ करण्यासाठी फायदेशीर मानले जाते. या भाजीमध्ये ना स्टोन डिझॉल्व करण्याची क्षमता असते, त्यामुळे किडनी स्टोन असणाऱ्यांनी या भाजीचं सेवन अवश्य करावं. पाईल्सच्या रुग्णांनी मुळा किंवा मुळ्याच्या भाजीचं नियमित सेवन करणं फायदेशीर ठरतं. मुळ्याच्या भाजीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ज्याने सूजही दूर करण्यास मदत मिळते. मुळ्याच्या पानांमुळे इम्यून सिस्टीम मजबूत होण्यास मदत मिळते, त्यासाठी पानांची भाजी करा किंवा पराठे देखील करू शकता तुम्ही आणि याने शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीत वाढ होते, तसेच तुमचा थकवाही दूर होतो. आता भाजी थोडीशी आळली ना की मग त्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ सुरुवातीला घालायचं नाही, नाहीतर मग काय होतं ना, भाजी कमी झाल्यानंतर मग ते खारट होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे पालेभाजीमध्ये मीठ शक्यतो भाजी थोडी आळल्यानंतर मगच घालायचं. ही भाजी ना आपण झाकण न ठेवता अशी शिजवून घेणार आहोत. आता लोखंडाच्या कढईत जर ही भाजी केली ना तर ह्याचे फायदे आणखीन वाढतात, त्यामुळे शक्यतो पालेभाज्या लोखंडाच्या कढईतच करण्याचा प्रयत्न करा. बघा, पालेभाजी आपली मस्तपैकी शिजलेली आहे. गरमागरम मुळ्याची पौष्टिक पालेभाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर नक्की खाऊन बघा. तर पाहिलं किती सारे फायदे आहेत या मुळ्याच्या पालेभाजीचे. तर याआधी जे कोणी मुळ्याची पालेभाजी खाण्यासाठी नाक मुरडत असतील किंवा पालेभाजीचा उग्र वास येतो म्हणून खाण्याचं टाळत असतील तर अशा पद्धतीने एकदा ही पालेभाजी करून पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही पालेभाजी केली ना तर ह्याला अजिबात उग्र वास येत नाही आणि खायला देखील एकदम चविष्ट लागते. मग खाणार ना आता इथून पुढे मुळ्याची पालेभाजी? नक्की खा. आणि अशा साध्या सोप्या हेल्दी टेस्टी रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर मिम्मीज किचन मराठीला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्त रहा. बाय.